आता सकाळी सकाळीच आपला वातावरण बघा कोकणातला. आणि हा आता आमचो बैल माका बघितल्यानंतर माझ्या पाटणा येता इकडे. तेका आता मी जरा फिरवतोय आमची वाडी. ये रे, चल चल. बैल बघा कसलो किती शहाणो हा, पण हा चोरटो, पण शहाणो हा तो. मालका बघितला की बैल येऊकच हो. तर बघा आता माका बघितला तर एका आवाजात तो इलो हा. तर बघा असा वासरू हवा, मालकाची जाणीव ठेवणारा. चल आता खंय जाऊया. चल आता हे का मी घेऊन जातोय दुकानावर. ये रे ये ये ये, चल ये. तर बघा आता माझ्या पाहुणा इलो. तर आता हे का मी जातोय दुकानावर घेऊन. ये रे ये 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 इकडं ये रे, ये ये ये. काय येत नाही. ये ये इकडं, ये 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 ये. अरे ये इकडं. अरे आता काय पुढे काय येत नाही. ये पार्ले पुढं दे. तर आता बघा मी दुकानावर इलोय. खाता म्हणजे काय विषय हा, दे तू काय. तर आता बघा मी इकडे पार्लेचं पुढं घेतोय त्याच्यासाठी. तो सगळा खाता. ये ये ये. अरे इकडे येणार तो. मोठं दे ते हेगाला एकत्र लागून त्याच्या. ये ये. तर बघ हैसर तर इलो, आता पुढे काय येऊक मागत नाही. तर आता मी त्याका पुढे दाखवतो म्हणजे तो येत. ये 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 ये. नाही पळालो. ह्यो म्हणता माका असो येड्यासारखं फिरवता म्हणून काय तो इलो नाही पुढे. ये ये ये. तर बघा तो आता माझ्या आवाजावर इलो तर तो काहीतरी मान राखू हो. तर आता ह्यो पार्लेजीचं पुढं तर तो खाणार तो.
तर ते का आता मी येते बघ खाली, येते बघ खाली. ठीक आहे. तो माझ्या आवाजावर एका इलो तर ते का आता काहीतरी घालू बाबा. हे ह्या घे, हे ठीक आहे. तर गप. तर काढू खातं की चला, आता तर झाला तिचं काम. आता जा रे, जा, मजा कर, मजा कर जीवाची. चला तर मग आता असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.